टोमणे सम्राटांची नव्हे ते हिंदू हृदय सम्राटांची शिवसेना असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. सांगली जिल्ह्यात उबाठा गटाला शिवसेनेने मोठा झटका दिलाय. 3 वर्षांपूर्वी उठाव झाल्यानंतर आपल्यावर रोज आरोप झालेले आहे, पण मुख्यमंत्री असताना आरोपाने नाही तर कामातून उत्तर दिले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने या कामांना ऐतिहासिक प्रतिसाद दिला आहे आणि महायुतीच्या 232 जागा निवडून आल्या आहेत. ही शिवसेना हिंदू हृदय सम्राटांची शिवसेना आहे, टोमणे सम्राटांची नाही, अशी खरमरीत टीका शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उबाठावर केली आहे. सांगली जिल्ह्यातील उबाठाचे पदाधिकारी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. या प्रवेश सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नक्की काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया.
या ठिकाणी एक दुर्घटना thane मुंब्रामध्ये घडली रेल्वेची. आता मी इकडे येण्यापूर्वी त्याच जे अपघातामध्ये जखमी झाले होते त्यांना पाहून आलो, त्यांना भेटून आलो, डॉक्टरांशी बोलून आलो आणि म्हणून मला इथे यायला उशीर झाला. खरं म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून आज आपले डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आहे हे मी जाहीर करतो. आणि त्यांच्याबरोबर संतोष वेताळ हे पण पहिले हिंद केसरी, सातारा जिल्ह्यातला पहिला हिंद केसरी ना. अरे हिंद केसरी पहिला सातारा जिल्ह्याचा अभिमान आहे तुम्ही, आणि त्यामुळे त्यांचंही मी स्वागत करतो. बाकी सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर आपले मंत्री उदय सामंत आहेत, आमदार सुहास बाबर आहेत, राम रेपाळे आहेत, दीपालीताई आहे, असलम काजी, संजय विभूते, वैभव नायकवडी, सागर वंजारी, कृष्णत मदने, अमोल भोगे, सुशांत जाधव, संजय कांबळे, पैलवान विकास पाटील आणि सगळेच पैलवान आहेत. खरं म्हणजे नकली आखाड्यातून आज खऱ्या आखाड्यात आलात आणि पाटील कुटील माणसाकडून खऱ्या स्वच्छ मनाच्या माणसाकडे आलात. आणि म्हणजे मी तुम्ही मगाशी बोललात म्हणून बोललो मी, खरं म्हणजे आता हा हॉल नाही, हा खरं म्हणजे आखाडा झालेला आहे आणि आखाड्यामध्ये पैलवानांच्या शिट्ट्या आवाज तर येणारच. आणि आता एक हे सर्व वातावरण जे आहे पूर्णपणे एक सांगली, सातारा, आणखी कोल्हापूर, सोलापूर, संभाजीनगर या सगळ्या ठिकाणाहून आपण लोक या ठिकाणी आलेला आहात. आता तुम्हाला मी चंद्रहार एकच सांगतो, तुम्ही आमच्याकडे आलेला आहात, मी तुम्हाला एकच सांगेन, आता पुढे होणार नाही ज्याची हार, तो तुमचा आवडता पैलवान डबल केसरी चंद्रहार. आणि मगाशी सांगितलं आपण की मी दोनदा आम्हाला सगळ्यांना तुमचा अभिमान आहे. खरं म्हणजे सगळ्या पदांपेक्षा हे तुमचं पद मोठं आहे. तुम्ही कुस्तीचा आखाडा, मराठमोळा मातीतला आपला हा खेळ आणि त्यामध्ये अनेक पैलवान आपण या ठिकाणी तयार करताय. खरं म्हणजे कुस्तीमध्ये अनेक डावपेच असतात, काय काय असतं ते तुम्हाला माहित आहे. मी जरी कुस्तीतला पैलवान नसलो तरी 2022 ला समोरच्या सगळ्यांना चारी मुंड्या चित केलं आणि असे डावपेच टाकले की अजून ते उठलेच नाहीत. आणि म्हणून तसा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे पण तुम्हाला भेटले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे पण तुमच्यावर प्रेम करतात. बोले पेलवान ही सगळी आपली जी महाराष्ट्रातली आपली असेट आहे, ही संपत्ती आहे, हे आपलं महाराष्ट्राचं वैभव आहे, त्याला एकत्र केलं पाहिजे. आणि म्हणून आता तुम्हाला मोठी जबाबदारी आहे. या महाराष्ट्रातले सर्व आखाडे, तालमी, पैलवान हे सगळे, मी मगाशी यांना हात मिळवत होतो, बोले काय तुम्ही पैलवान आहे? बोले हो पैलवान आहे. आखाड्यामध्ये आता कुस्ती खेळतात, ते तुमचा गट असतो ना. आणि खरं म्हणजे हे आपलं वैभव आहे, आपलं टिकवलं पाहिजे, जपलं पाहिजे आणि यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. खरं म्हणजे अनिल बाबर यांना देखील आपल्याला कधीच विसरता येणार नाही. अनिल बाबर हे माझ्या खांद्याला खांदा लावून पहिल्या दिवसापासून, सुरुवातीपासून सोबत होते. नाही. अनिल बाबर हे माझ्या खांद्याला खांदा लावून पहिल्या दिवसापासून सुरुवातीपासून सोबत होते आणि मी जिकडे जिकडे जातो महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर पण तिकडं अनिल बाबरांची लोक असतात. काय चमत्कार आहे माहीत नाही. कुठल्याही राज्यात जा, गलाई बांधव ते आपले सगळे सोनार, सगळे टीम असते. म्हणजे पूर्ण देश व्यापून टाकलेला माणूस अनिल बाबर आज दुर्दैवाने आपल्यात नाहीत, परंतु त्यांचे चिरंजीव सुहास आपल्या सोबत आहेत आणि अनिल बाबरांचं जे काही काम आहे ते पुढे नेण्याचं काम ते करतायत. खरं म्हणजे सांगलीची माणसं तुम्ही म्हणालात, पण मी म्हणतो सांगलीची माणसं चांगलीच असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही आज आलात, तुमचा खऱ्या अर्थाने मी आधीची जागा चुकली वगैरे काय म्हणणार नाही, परंतु तुम्ही म्हणालात की एक शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी त्याच्या विरोधात सगळे आले आणि शेतकऱ्याच्या मुलाला पराभूत करण्यासाठी सगळ्यांनी एकजूट केली. तसंच तुम्हाला मी सांगतो, मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी या राज्याचा मुख्यमंत्री, शाखा प्रमुख, नगरसेवक ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो, ते देखील काही लोकांना अजून हजम होत नाही, अजून पचनी पडत नाही. त्यांना जमाल घोटा जो लागलेला आहे तो काय उतरतच नाही. मी त्यांच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना उघडलेला आहे मोफतमध्ये, फ्रीमध्ये. ज्यांना पोटदुखी झाली आहे त्यांनी जावं तिकडे आणि त्यांच्यासाठी व्यवस्थाही करून ठेवली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचारच लागतात. आणि ज्यांनी बाळासाहेबांचे विचार पायी तुडवले, बाळासाहेबांनी जे सांगितलं त्याच्या विरुद्ध केलं आणि त्याची परिस्थिती, त्याची प्रचिती आता येते आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. हा पक्ष जो आहे हा तुमचा आहे, इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही, इथं सर्व आपण कार्यकर्ते आहोत. जो काम करेल तो पुढे जाईल. श्रीकांत शिंदेने कोल्हापूरमध्ये सांगितलं होतं, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो आगे बढ़ेगा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता सांगलीचा ढाण्या वाघ खऱ्या जंगलात आलेला आहे, बरोबर आहे ना? आणि तुम्ही सगळे सहकारी सोबती त्यांच्या सोबत आहात. हे आबा आणि हे दोघंजण मला भेटायचे आणि त्यांना मी बघितल्यानंतरच माझ्या मनामध्ये काय असतं ते मी काय सांगत नाही.
ते समजून जायचं असतं माझं. आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये किती लोक दररोज प्रवेश करतायत, एकही दिवस असा जात नाही की प्रवेश शिवसेनेमध्ये होत नाही. कारण शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, आनंद दिघे साहेबांची शिवसेना आहे. आणि म्हणून इथं सवंगड्यांना बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, परंतु त्यांच्यानंतर काही लोक आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजू लागले. आणि जेव्हा अहंकार येतो आणि जेव्हा मालक आणि नोकराचा जो काही दर्जा दिला जातो, त्यानंतर मात्र त्या पक्षाला जे काही भविष्य आहे त्याचं अंधारमय होतं. आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगेन की हा सर्वसामान्य कार्यकर्ता, उदय सामंत इकडे बसले, एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्याच्याबरोबर 50 आमदार एकत्र येतात, या राज्यात उठाव करतात, संघर्ष करतात, सरकार उलथवून टाकतात आणि त्याची नोंद राज्य नाही, देश नाही, जगातल्या 33 देश घेतात. हे का होतं? याचं कारण लोकांचा विश्वास, दिलेला शब्द पाळणारा जेव्हा या राजकारणामध्ये लोकांना भेटतो त्यावेळेस राजकारण बदलतं आणि मग राजकारण समाजकारणात बदलतं. मला काय मिळालं यापेक्षा मी लोकांना काय दिलं हे बघून आपण काम करतो. आणि जो उठाव झाला त्यानंतर सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये आपण आणलं. मग लाडक्या बहिणी असतील, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवक, सगळ्यांसाठी आपण योजना केल्या. आणि त्याची प्रचिती आपण पाहिलं की विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण 80 जागा लढवून 60 जागा जिंकल्या. हा इतिहास आहे. आणि म्हणून आज लोकांची जी काही ओढ आहे शिवसेनेमध्ये येण्याचा, त्याचं कारण एवढंच आहे की दिलेला शब्द पाळतो आणि कार्यकर्त्याच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम या ठिकाणी आपण गेले अनेक वर्ष करतोय. आणि म्हणून आता ही तुमची कमी होती. आता महाराष्ट्रातले पेलवान, आता उदयजी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की हे सगळे जे काय तालिमी आहेत हे पेलवान आहेत. हा देखील तुमच्याकडे marathi भाषा विभाग आहे, हा marathi मातीतला खेळ आहे आणि याला आपल्याला प्रोत्साहन दिलंच पाहिजे आणि हा खेळ आंतरराष्ट्रीय पातळीवर नेला पाहिजे. आणि म्हणूनच चंद्रहार पाटील जेव्हा इकडे शिवसेनेमध्ये येणार येणार रोज तुमच्या बातम्या, जसं काय कोण मंत्री काय मोठा कोणी म्हणजे मंत्र्यापेक्षा जास्ती तुमची प्रसिद्धी चालू होती. सगळे घाबरले होते आणि सगळे म्हणायचे काय चंद्र, मला जिकडे जाऊ तिकडे म्हणायचे चंद्रहार पाटलांचा प्रवेश कधी आहे. मी कधी त्यांच्यावर कमेंट केलंच नाही, कारण मी बोलत नसतो, करेक्ट कार्यक्रम करत असतो. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही आल्यामुळे एक वातावरण झालं, हवा टाईट झाली सगळ्यांची, एकच फाईट, वातावरण टाईट. आणि कधी कधी वातावरण टाईट मी पण करत असतो. आणि म्हणून आणि आता महिलांची कुस्ती तुम्ही हे केली ना, तुम्ही त्याला ओळख निर्माण करून दिली. आणि maharashtra केसरी ना एक झाली, पहिले शिवसेनेची maharashtra केसरी आपल्या दीपाली ताईंनी घेतली. आता पुढे देखील आणखी तुम्ही हे करा, लाडकी बहीण सेना केसरी, लाडकी बहीण सेना केसरी चांगला आहे, करा. तुम्हाला जे काय लागेल ते पूर्ण पाठिंबा. आता खरा पैलवानच आपल्याकडे आला आहे, त्यामुळे काय चिंता नाही आहे. काही काही सगळे डावपेच मला माहीत नसतात, सगळे डावपेच त्यांना माहीत आहेत आणि सगळे डावपेच सांगायचे पण नसतात, बरोबर ना. त्यामुळे खरं म्हणजे आजचा दिवस खूप चांगला आहे. आज सगळे लोक आज ठाण्यात आलेत, त्यामुळे खऱ्या अर्थाने चंद्रहार पाटील यांनी सांगितलं देखील की खऱ्या अर्थाने कुस्तीला बळ द्यायचं असेल, ताकद द्यायची असेल तर त्याला राजकीय वरदहस्त पाहिजे, राजकीय पाठिंबा पाहिजे. खरं आहे. त्यांचा आखाडा उदय सामंत बघून आलेले आहेत, तुमचं ते तालीम मला तुम्ही दाखवले, खूप चांगला कन्सेप्ट आहे आणि तो पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि इतर मी त्यांना सांगितलं, जेवढे आपल्या तालमी आहेत, जेवढे आपले पेलवान आहेत, त्यांना अडचणी आहेत, या सगळ्या दूर करण्याचं काम खरं म्हणजे एवढी मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल. खऱ्या अर्थाने हे पेलवान होणं साधं नाही आहे, त्याला कसब पण लागतं, मेहनत लागते, कष्ट लागतात, सगळं लागतं आणि त्याला मदतही लागते. त्यामुळे ही सगळी ताकद देण्याचं काम या ठिकाणी आपण करू. उदय सामंत तुमच्या संपर्कात आहेत, राम रेपाळे आहेत, आपलं शरद आहे आणि बाकी सगळे लोक आहेत आणि मी तर 24/7 आहेच, त्यामुळे काळजी करायची नाही. आणि आता तुमच्या कुस्तीमधली गदा होती, आता पुढं आता तुमच्या हातात सत्तेची आणि विजयाची गदा देखील या ठिकाणी मिळेल. आणि या गदेचा वापर सांगलीच्या विकासासाठी आपल्याला करायचा आहे. आज सांगलीमध्ये वातावरण अतिशय चांगलं आहे, सुहास इकडे आहे आणि सगळे लोक एक दिलाने काम केलं तर मला वाटतं या ठिकाणी सांगलीतलं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. फक्त सांगली नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालमीला आपल्याला संपर्क करायचा आहे, प्रत्येक तालीम आपल्याला जोडायची आहे तुमच्या माध्यमातून. आणि जे काही समोर मला वाटतं आखाड्यामध्ये कोण राहणार नाही का राहतील, आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, ही शिवसेना हिंदू हृदय सम्राटांची आहे, ही शिवसेना हिंदू हृदय सम्राटांची आहे, टोमणे सम्राटांची नाही. कारण दररोज टोमणे, रोज आरोप, रोज प्रत्यारोपण. या एकनाथ शिंदे आणि आरोपाला कधी आरोपाने उत्तर दिलं का? मी म्हणालो तुमच्या आरोपाला मी कामातून उत्तर देईन आणि कामातून उत्तर दिलं. या महाराष्ट्रातल्या जनतेने ते स्वीकारलं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला 232 जागा दिल्या. आतापर्यंतच्या इतिहासात कधी एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या. आणि म्हणून आता तुम्ही सगळे एकत्र आलेला आहात आणि तुम्ही मला एक भेटल्यानंतर सांगितलं की आपले जे बॉर्डरवर लढणारे सैनिक आहेत, जवान आहेत, आता पाकिस्तान बरोबर जे काही आपलं झालं, पाकिस्तानला देखील धडा शिकवण्याचं काम आपल्या लष्कराने केलं. पहलगामला आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं, सिंदूर पुसण्याचं पाप पाकिस्तानने केलं.
आणि मग ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या लष्कराने त्यांना धडा शिकवला, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्यांना धडा शिकवला आणि म्हणून त्यांचं अभिनंदन जेवढं करावं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून तुम्हाला हेही सांगतो, आपण त्यांचे लष्करी आपण त्यांचे आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले. आपण कुठल्याही सामान्य नागरिकाला त्रास दिला नाही, परंतु पाकिस्तानने आपल्या सामान्य नागरिकांच्या वस्त्यांवर मिसाईल टाकले, ड्रोन टाकले आणि म्हणून त्यांना धडा शिकवला. आणि म्हणून या ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आपली 7 शिष्टमंडळ जगभरामध्ये आता गेली आणि भारताची भूमिका समजावून सांगितली आणि पाकिस्तानचा दहशतवादाचा बुरखा फाडण्याचं काम, पाकिस्तानला उघडं करण्याचं काम या आपल्या टीमने केलं. एका टीमचं नेतृत्व तुमचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे करत होता. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जे सीमेवर लढतात त्या जवानांना देखील जेव्हा जखमी होतात तेव्हा रक्ताची आवश्यकता असते. आणि चंद्रहारने मला सांगितलं की आपण रक्तदान शिबिर आयोजित करू सगळ्या पैलवानांचं दिल्लीमध्ये जाऊन. मला अभिमान वाटला, म्हणजे 1000 पैलवान घेऊन आपण दिल्लीत जाऊन त्यांच्यासाठी रक्तदान करू. मी त्यांना सांगितलं दिल्ली नाही, आपण काश्मीरमध्ये जाऊन त्यांच्यासाठी रक्तदान करू. आणि म्हणून या ठिकाणी जे काही तुमच्या मनामध्ये जी देशभक्ती आहे, आज राष्ट्रभक्ती आहे, राष्ट्रभावना आहे, आपल्या लष्करी जवानांच्या बद्दल जी आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, खऱ्या अर्थाने तो आपल्यातून मला जाणवला. आणि म्हणून असे देशभक्त या ठिकाणी राष्ट्रभक्त, शिवसेना ही देशभक्त आहे. आणि म्हणून बाळासाहेब देखील या देशामध्ये जो देशाच्या बाजूने उभा राहायचा त्याच्या पाठीशी उभे राहायचे, जो देशाच्या विरोधात बोलायचा त्याच्या विरोधात निर्णय घ्यायचे, हे बाळासाहेबांनी खुलेआम केलंय. आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगेन की तुमच्या मागे कार्यकर्त्यांची मोठी प्रचंड फौज आहे. आता महायुतीत आम्ही लढलो आणि महायुतीचा भगवा या महाराष्ट्रावर फडकला आहे. आता तुम्ही आलेला आहात, तुम्ही सगळे लोक आलेला आहात. आता स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत या स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा आपल्याला डौलाने फडकवायचा आहे आणि खऱ्या अर्थाने पुढचा जो पाया आहे आपल्याला मजबूत करायचा आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही ज्या विश्वासाने या ठिकाणी शिवसेनेमध्ये आलेला आहात, आज तुमची जबाबदारी वाढलेली आहे. खऱ्या अर्थाने सगळ्यांना एकत्र करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. घराघरामध्ये, गावागावामध्ये शिवसेना पोहोचवण्याचं काम करायचं आहे. खऱ्या अर्थाने मी आपल्याला माहीत आहे, मी काल जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं, तेव्हाही मी म्हणायचो कॉमन मॅन, आताही DCM म्हणे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणसाची आपली नाळ जुळलेली आहे आणि म्हणून मी कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि म्हणून हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, आपल्या सगळ्यांना मिळून पुढे न्यायचं आहे. आणि म्हणून आजचा दिवस मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं स्वागत करतो आणि ही ताकद अशीच वाढवा. तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, ही ग्वाही आणि शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. आणि उदय सामंतजींना मी सांगितलेलं आहे, यांना एकत्र करून पुढे नेण्यासाठी जे जे काही लागतंय ते पूर्णपणे आपल्या पाठीशी ताकद उभी करण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करेल, हा देखील आपल्याला शब्द मी देतो.